पेटाऱ्यातून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे नागू आणि ननूची चिंता. चला तर मग गोष्ट सुरू करूया. नागू आणि ननू पक्के मित्र आहेत. एक दिवस दोघेही शाळेत जात नव्हते. ननूला आईने समजावलं. टिफिनमध्ये पोळी भाजीही दिली. नागूच्या बाबांनीही त्याला समजावलं. टिफिनमध्ये अंडी भरून दिली. वैतागलेली त्रासलेली ननू शाळेकडे चालली. तिकडे नागूलाही बाबांनी शाळेत पाठवले. दोघेही शाळेत पोहोचले, पण वर्गात जायला घाबरत होते, कारण की गणिताचा एक प्रश्न दोघांनाही सोडवता येत नव्हता. टीचर हत्तींना दोघांच्याही चिंतेचे गुपित माहीत होते. त्यांनी दोघांनाही जवळ बोलवले. गणिताच्या प्रश्नाचे चित्र बनवून काही या प्रकारे समजावले. त्यानंतर दोघांनी भरपूर प्रश्न चित्ररूपात एकमेकांना समजावले. दोघेही म्हणाले, अरे गणिताचे प्रश्न सोडवणे खूप आहे सोपं, आज आम्ही हे शिकलो. मुलांनो, तुम्हाला गोष्ट कशी वाटली? मजा आली ना? अशा आणखी मजेदार गोष्टी घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार. अशाच मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा.